Marathwada Mukti Sangram कार्यक्रमामध्ये तिथे मुख्यमंत्री बोलतायत.
या सर्व लोकांचा आदर ठेवणं हे आपलं परम कर्तव्य आहे. आज आपल्याला माहिती आहे की मराठवाड्याच्या सर्वांगीण विकासाकरता मोठ्या प्रमाणात आपण प्रयत्न करतो. नुकतंच मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमध्ये काही आमचे बंधू भगिनी दगावले, त्यांनाही मी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान या अतिवृष्टीमध्ये झालंय त्यांना सर्वांना तात्काळ मदत ही राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येईल. आणि मराठवाड्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकरी असेल किंवा गावकरी असेल त्याच्या पाठीशी हे सरकार निश्चितपणे उभं राहील, हा विश्वास या निमित्ताने मी देऊ इच्छितो. यासोबत आपल्याला कल्पना आहे की दुष्काळ हा मराठवाड्याच्या पाचवीला पुजला आहे आणि वर्षानुवर्ष दुष्काळाने होरपळणारा मराठवाडा आपण बघितला आहे. पण आपल्या सरकारने निर्णय घेतला की मराठवाड्याचा दुष्काळ हा आता आपल्याला भूतकाळ करायचा आहे. एकीकडे आपण कृष्णा खोऱ्यातलं पाणी हे मराठवाड्यापर्यंत आणलं, आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सांगली आणि कोल्हापूरचं पुराचं पाणी हे पुन्हा उजनीपर्यंत आणून ते मराठवाड्यात आपण आणणार आहोत. आणि त्यासोबत उल्हास खोऱ्याचं चौपन्न टी एम सी पाणी हे देखील आपण मराठवाड्यामध्ये आणणार आहोत. मराठवाड्याचा जो गोदावरीचं खोरं आहे, जे तुटीचं खोरं आहे, हे खोरं त्यातली तूट दूर करून या संदर्भात प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे पाणी पोचवण्याचं काम निश्चितपणे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल. आणि याकरता आता हे केवळ कागदावर राहिलेलं नाही, तर याच्या सगळ्या मान्यता घेऊन याचा डी पी आर अंतिम टप्प्यामध्ये आहे. डिसेंबरपर्यंत याचा डी पी आर तयार होईल आणि त्यानंतर जानेवारी फरवरीमध्ये याचे टेंडर्स देखील आम्ही काढू आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात पुढच्या सहा महिन्यामध्ये या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यामुळे आपण जे स्वप्न बघितलं होतं की मराठवाड्यातला दुष्काळ हा भूतकाळ झाला पाहिजे, त्याकडे आपण मोठ्या प्रमाणात
तर अतिवृष्टी आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार असणार आहे आणि या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत दिली जाईल असं आश्वस्त केलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी.
इतका पाणीसाठा नव्याने निर्माण आपण या ठिकाणी केला. यासोबत आपल्याला कल्पना आहे की सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीसला संभाजीनगर येथे मंत्रिमंडळाची बैठक झाली होती. अनेकांचा प्रश्न आहे की या बैठकीत झालेल्या निर्णयांचं काय झालं. खरं म्हणजे त्याचा सगळा लेखाजोखा या भाषणात सांगणं त्याकरता वेळ मला भरपूर लागेल, तो मी माध्यमांना उपलब्ध करून देईल. पण मी काही ठळक बाबी सांगू इच्छितो की त्यामध्ये घेतलेल्या निर्णयांमध्ये घृष्णेश्वर मंदिर एकसष्ट कोटी रुपये आपण दिले, तुळजा भवानी मंदिर पाचशे एक्केचाळीस कोटीची आपण तरतूद केली, औंढ्या नागनाथ आरख-, आराखड्याला मंजुरी दिली, मानव विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत चौऱ्याण्णव बसेस दिल्या, संभाजीनगरला जवळपास या ठिकाणी एकशे पंधरा त्या ठिकाणी बसेस दिल्या, नऊ महामार्गावर I T M एसचा जो निर्णय घेतला होता त्याची जून महिन्यामध्ये वर्क ऑर्डर दिली, नऊशे सोळा अंगणवाड्यांची सुरुवात केली, सव्वीस हजार पाचशे नवीन बचत गट तयार करून त्यामध्ये दोन पॉईंट सत्तर लाख महिलांना जोडलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेच्या अंतर्गत पंच्याण्णव कोटीचा निधी वितरित केला, विविध स्मारके मंदिरे याकरता दोनशे त्रेपन्न कोटी रुपये दिले, तीन हजार एकशे एकवीस कोटीच्या रस्त्यांची कामं ही सुरू केली जी प्रगतीपथावर आहे. हायब्रिड ॲन्युटीमधनं सात हजार सातशे एकोणीस कोटींची कामं आपण सुरू केली. बीड जिल्हा परिषद सत्तर टक्के आपण त्या ठिकाणी इमारतीचं काम पूर्ण केलं. जवळपास चार लाख सिंचन विहिरीपैकी तीस हजार पूर्ण केल्या आणि एक पॉईंट चौदा लाख एवढ्या सिंचन विहिरीची कामं आपण सुरू केली. खरं म्हणजे इतकी कामं आहेत, ही सगळी कामं जर मी सांगू लागलो तर यात भरपूर वेळ जाईल, पण मी एवढंच सांगतो, आम्ही घेतलेली या ठिकाणची जी काही मंत्रिमंडळाची बैठक होती ही केवळ एक औपचारिकता नव्हती, तर त्यात घेतलेल्या एकेका निर्णयावर कारवाई करण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. छत्रपती संभाजीनगर सारखा आमचं जे शहर आहे, या शहराच्या पिण्याच्या पाण्याकरता त्या ठिकाणी सत्तावीसशे कोटी रुपयाची योजना आपल्या सरकारने मंजूर केली आणि महानगरपालिकेचा आठशे कोटीचा हिस्सा देखील आपण या ठिकाणी भरण्याचा निर्णय घेतला आणि आपल्याला माहिती आहे आता अंतिम टप्प्यामध्ये त्याचं देखील काम आहे. मी गेले अनेक वर्ष सांगत होतो की महाराष्ट्राच्या औद्योगिकरणाचा पुढचा टप्पा आणि पुढचं मॅग्नेट हे छत्रपती संभाजीनगर आणि जालना आणि त्यासोबत डी एम I सीचा कॉरिडॉर होणार आहे. आज ते आपल्याला सत्य होताना दिसत आहे. समृद्धी महामार्गामुळे आणि या ठिकाणी डी एम I सीमुळे आज सर्व गुंतवणूकदारांचं अतिशय महत्त्वाचं स्थान, ज्याला आपण फेवरेट स्थान म्हणू शकतो, ते आता छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे. हुंडईची या ठिकाणी आलेली गुंतवणूक हे दर्शवते की वेगळ्या राज्यात असलेले देखील मोठे मोठे उद्योग ते राज्य सोडून आपल्या छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणी प्रिफरन्स देतात आणि आपल्याला खऱ्या अर्थानं गेल्या काही वर्षांमध्ये झालेली इन्व्हेस्टमेंट बघितली तर आता छत्रपती संभाजीनगर हे इलेक्ट्रिक व्हेकलचं, ईव्हीचं देशाचं कॅपिटल बनतंय, देशाची राजधानी बनते आहे, हे देखील मला या ठिकाणी सांगताना आनंद होतोय. आज अनेक मोठ्या प्रमाणात आपण गुंतवणुकी या ठिकाणी आणल्या आणि या गुंतवणुकीच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती ही मोठ्या प्रमाणात आपण करतोय. आणि केवळ संभाजीनगरच नाही तर यासोबत लातूरची कोच फॅक्टरी आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, ती सुरू होते आहे. जवळपास चौदा हजार लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. आजच संभाजीनगरच नाही तर जसं मी सांगितलं मराठवाड्याच्या इतर भागात जे आपलं काम चाललेलं आहे, आता या कार्यक्रमानंतर आम्ही बीडला जाणार आहोत आणि बीडमध्ये वर्षानुवर्षाचं मराठवाड्याचं स्वप्न या ठिकाणी बीडपर्यंत रेल्वे धावली पाहिजे, अहिल्यानगरपासनं बीडपर्यंतची रेल्वे याचं आज प्रत्यक्षात स्वप्न हे पूर्ण करण्याचं काम आपल्या शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगतो, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार, मी स्वतः असेल, एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार असतील, आमचं सगळं मंत्रिमंडळ असेल, मराठवाड्याच्या हिताकरता आणि मराठवाड्याच्या प्रगतीकरता आम्ही काम करत राहू. आणि हे करत असताना आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि आपल्या सगळ्यांच्या सूचना या आमच्याकरता अत्यंत मोलाच्या ठरतील. मी आज या निमित्ताने पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित असलेल्या स्वातंत्र्य संग्राम सेनानींचं अभिवादन करतो, हुतात्म्यांना श्रद्धांजली देतो. मराठवाडा मुक्ती दिनाच्या आपल्या सर्वांना मनापासनं या ठिकाणी शुभेच्छा देत माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठवाडा.
धन्यवाद. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचा कार्यक्रम सध्या पार पडतोय आणि या कार्यक्रमामध्ये भाषण केलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी. यावेळेला अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानी संदर्भात उल्लेख केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार असल्याचं आश्वस्त केलेलं आहे Fadnaviसांनी. निजामाच्या जोखडातनं मुक्त झालेला आजचा हा दिवस आणि म्हणूनच मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन असा हा आजचा दिवस साजरा केला जातोय. या कार्यक्रमामध्ये मात्र मुख्यमंत्र्यांच्या या कार्यक्रमात दोघांनी काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला.